सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, Advance company प्रतिनिधी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण रवळगावच्या शिवारात आहोत. आपल्यासोबत आहेत युवा शेतकरी रवळगावचे. प्रथमतः त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव कल्याण प्रकाश गाडेकर, राहणार रवळगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझा नंबर आहे एक्क्याण्णव तीस नऊशे अडतीस चारशे चौवेचाळीस.
तर दादांच्या आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहोत. या हरभऱ्यावर ॲडव्हान्स कंपनीच्या दोन फवारण्या इथं झालेल्या आहेत. मागच्या फवारणीमध्ये आपण त्यांना काजू, फा बुलेट, फ्युजन आणि वीस पन्नास हे दिलं होतं फवारणीसाठी.
वीस पण
तर तुम्हाला या प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम नंबर एक रिझल्ट.
फवारणीपूर्वी कसं वाटत होतं?
फवारणी पुढे थोडं मर हे लागत होती, त्याच्यानंतर मर नाही काय नाही, फुटवे फुटले.
मर लागत होती. बरं, फुलाची संख्यासुद्धा जास्त वाढली.
हो, फुलाची बी वाढली.
तुम्ही किती एकरसाठी ॲडव्हान्स कंपनीचे औषधी वापरले?
आपण बारा एकरसाठी वापरलं.
दादांनी बारा एकरसाठी ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे औषधी वापरलेत. खूप चांगले रिझल्ट त्यांना मिळालेत. आणि एक आपला काजू जी आर आहे, डायटोमिक सिलिकॉन, हे त्यांना विचारू आपण किती एकरसाठी वापरलं, सांगा तुम्ही.
हे मी बारा एकरसाठी वापरले.
काजू जी आरचा वापर त्यांनी बारा एकरसाठी केलेला आहे.
हो.
एकरी एक बॅग टाकलेली आहे, पाच किलोची पॅकिंग आहे. आणि फवारणीमध्ये काजू ते आता या स्प्रेमध्ये घेतलेले. इथून पुढच्या स्प्रेमध्ये आपण त्यांना काजूसुद्धा देणार आहोत परत एकदा. आणि सोबत एक अळीसाठी सायरन म्हणून येतं आणि टोजिक एक बुरशीनाशक आहे, याचा स्प्रे कंप्लीट देणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ॲडव्हान्स पेस्टिसाईडच्या पेजला फॉलो करा. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस, आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.